नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. विमाननगर भागातील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या वसाहतीमध्ये दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांकडून 60 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत महेश पारदे यानं विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 फेब्रुवारी रोजी महेश आणि त्याचे मित्र इमारतीतील तळमजल्यावर गप्पा मारत थांबले होते. त्यावेळी आरोपींनी काही कारण नसताना पारदे आणि त्याच्याबरोबर असलेल्या दोन मित्रांना हॉकी स्टिकनं मारहाण केली. त्यांना दगड फेकून मारले. आरोपींनी वसाहतीच्या आवारात दहशत माजवली असे पारदेनं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.